नेर येथील कलाश्रय फ्रेंड्स ग्रुप व दादासाहेब फाळके चित्रपट युनियन मुंबई यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने नेर येथील निर्मल बन्सी लॉन येथे विदर्भस्तरीय एकर अभिनय स्पर्धा घेऊन त्या अभिनयाचे बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेर येथील गणपती मठ संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून मनोज न्हाले, राजहंस वाडे, प्रतिभा पवार, प्रमोदिनी मुदाने, प्रवीण तिखे, प्राध्यापक SU Dhoke, Rashmi Petkar, Guddu Lodha, Narendra Daware व अन्य पाहुणे मंचावर उपस्थित होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत नटराजाची मूर्ती व रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन दीप प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत विदर्भातून 31 स्पर्धकांनी प्रवेश घेतला. अनेकांनी आपापला अभिनय सादर केला. यामध्ये पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई यांनी अंगुलीमालाचा अभिनय सादर केला. यावेळी ज्येष्ठ रंगकर्मी राजाकाका भगत व महाराष्ट्र राज्य नाट्य रंगभूषाकार विजेते ज्ञानेश्वर सोनटक्के यांना शाल, पुष्पगुच्छ व शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. अभिनयाचे प्रथम बक्षीस पल्लवी गुंठेवाल वाशिम, द्वितीय प्रचिती धोंड नागपूर, तृतीय दिव्या टेंभुर्णे यवतमाळ व महेंद्र गोंडाने यांनी पटकाविले. प्रोत्साहनपर अमित राऊत, संजय उईके, सतीश पवार यांनी पटकाविले. बाल कलावंत म्हणून RE Edne, Sontakke, Sorali Wani, Arushi Gujar, Khushboo Misale यांनी पटकाविले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अरुण राऊत, नवनाथ दरोई, माणिकराव ढोरे, बंडू बोरकर, संदीप मिसळे, सदानंद पेचे, राहुल तायडे, मिलिंद चिरडे, मयूर काळे, अक्षय रंगारी, महेंद्र गजभिये, अक्षय बांबोडे, अंकुश रणखांब यांनी अथक परिश्रम घेतले. या स्पर्धेचे परीक्षक मामा मराठे, प्रमोद बाविस्कर व ऋतुजा परळीकर यांनी केले. सूत्रसंचालन हर्षवर्धन तायडे, स्फूर्ती गोडे व डॉक्टर रुपेश तंबाके तर प्रास्ताविक डॉक्टर दिलीप पुरी यांनी केले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.